हाय, नमस्कार सर्वांना. Welcome आहे तुम्हा सर्वांचं गीता व्लॉग्समध्ये. तर आजचा माझा दिवस मुलांसाठी. आज आहे रविवार. तर रविवारी मुलं काय करतात, मोबाईल बघणार नाहीतर टी व्ही बघणार. काल शनिवार होता, त्यामुळं त्यांनी अभ्यास पूर्ण केलेला होता आणि एक मोबाईल मागत होता, एक टी व्ही बघत होता. आणि दोघांना जर खेळायला लावलं तर भांडणं करायचे. म्हणून मी विचार केला मी पण त्यांच्यासोबत खेळणार. तर मी त्यांना बोलले की चला आपण खेळू काहीतरी खेळ. तर मुलं म्हणत होते, काय मम्मी एवढ्या छोट्याशा जागेत काय खेळणार ना आपण. तर मी म्हणलं त्यांना, आम्ही जेव्हा लहान होतो तेव्हा हे खेळ खेळायचो, ते खेळू आपण. तर सुरुवातीला आम्ही आंधळी कोशिंबीर खेळलो. खूप मज्जा आली मुलांना पण खेळायला. आणि त्यानंतर अष्टचम्मा खेळलो. आमच्या इकडं चंपूल म्हणतात त्याला, तुमच्या इकडं काय म्हणतात कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि मुलं पण खूप एन्जॉय करत होते खेळताना. कसा टाईम जात होता आम्हाला कळलंच नाही. हा खेळ त्यांनी बघितला असेल पण मोबाईलमध्ये लुडो, तर हे असं काही बघितलंच नव्हतं त्यांनी, पहिल्यांदाच बघितलं होतं. त्यामुळं खेळताना त्यांना पण खूप मज्जा आली खेळायला आणि हसी मजाक पण खूप करत होते. आणि सर्वजण बसून जर खेळले तर चांगलं पण वाटतं जरा. त्यामुळं असे बैठकी खेळ खेळायला चांगले वाटतात आणि घरातच खेळायला येतात. त्यानंतर आम्ही चिमणी उड, कावडा उड ते चालू केला खेळ. आम्ही लहान होतो तेव्हा खूप खेळायचो चिमणी उड, कावडा उड, आणि भरपूर मुलं मुली पण खेळायचे आमच्यासोबत. तर आनंद पण खूप येतो या खेळांमध्ये आणि खेळायला पण चांगलं वाटतं आणि घरातच खेळायला पण येतं. आता हल्लीच्या मुलांना फक्त मोबाईलमध्येच गेम खेळायला मिळतात. ते कोणताही गेम असो आणि ते फक्त मोबाईलमध्येच. आणि मुलं लहान आहे तोपर्यंतच आपण त्यांना आपल्यासोबत खेळ म्हणू शकतो किंवा आपल्याजवळ बस म्हणू शकतो. एकदा का मुलं मोठे झालेत की आपल्याजवळ येऊन बस म्हणल्यानं पण येऊन बसणार नाहीत. तर लहान आहे तोपर्यंत त्यांना खेळाचा आनंद घेऊ द्या. त्यानंतर आम्ही राजा राणी चोर पोलीस चिठ्ठ्या खेळणं चालू केल्या. ते पण मुलांनी खूप आनंदाने खेळल्या. आणि मग त्यांना थोडं बाहेर आणलं. पाऊस बंद होता त्यामुळं त्यांना बाहेर आणलं थोडं पार्कमध्ये.
आणि पार्कमध्ये जाताना आनंद त्यांच्या चेहऱ्यावर दिसत होता की आता आपल्याला खूप खेळायला भेटणार आहे मोकळ्या जागेत. बघू शकता तुम्ही कसे पार्क दिसलं की कसे पडालेत. आणि त्यांना सुचत नव्हतं आधी काय खेळावं, म्हणजे कशावर खेळावं, आधी झोक्यावर खेळावं की कशावर खेळावं. आणि माझ्या मुलीने लगेच खेळायला चालू पण केलेलं आणि मी मागच होते व्हिडिओ काढत. तर इकडं जाऊ का तिकडं जाऊ त्यांचं चालू होतं दोघांचं. त्यानंतर तिकडं थोडा वेळ खेळली ते आणि लगेच आले झोक्यावर बसायला. आता झोके पण त्यांना बघायला भेटत नाही. आपल्या लहानपणी झोके पण प्रत्येकाच्या घरांना असल्यासारखे असायचे, मुलं मोठे झालेत तरी पण. पण आता लहान मुलांना झोकेच बघायला भेटत नाही. त्यामुळं त्यांना गार्डनमध्ये आलं आणि झोके दिसले की ते आनंद वेगळाच असतो. व्हिडिओ आवडल्यास
नंतर मी पण थोड्या वेळ झोके घेतले आणि असा होता माझा आजचा दिवस मुलांसोबतचा.
व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.